आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकरोड परिसरातील सिन्नर फाटा येथील अस्वलेमळा समर्थकृपा नगर प्रसादधुनीजवळ असलेल्या 70 ते 75 रो हाऊसमध्ये रात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्ती रेकी करून बंद रो हाऊसचा दरवाजा उघडून चोरी करत असल्याचा प्रकार होत होता. स्थानिक रहिवाशांनी पाळत ठेवत 20 जुलैच्या पहाटे 3 ते 4 वाजेदरम्यान एक जण रेकी करून घरात जात चोरी करण्याचा प्रकार करत असल्याचे समजतात स्थानिक नागरिकांनी त्वरित त्यास रंगेहात पकडून नाशिकरोड पोलिसांच्या स्वाधीन केले. रेकी करणारे चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून स्थानिक नागरिकांनी चोरीच्या घटनेला आळा बसावा व परिसरात गस्त वाढवावी अशी मागणीचे निवेदन श्याम पाटील, राजू बोरसे, सतीश बागुल, शैलेश आढाव आदी रहिवाशांनी केले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.